समाधान ही परमेश्वराची खरी देणगी प्रत्येकाला असे वाटते की मी कोणाची निंदा करीत नाही धर्माने वागतो तरी मी दुःखी आणि वाईट सुखात वावरताना दिसतात हे कसे काय अगदी कितीही सात्विक मनुष्य असला तरी त्याच्या हे मनात आल्या वाचून राहत नाही नामाचा विटाळ ज्याने म्हणला तो सुखी दिसावा आणि नाम ज्याने कंठी धरले त्याला दुःख व्हावे यावरून भगवंताला न्यायी कसे म्हणावे अशीही पुष्कळांना शंका येते खरोखर याचे मर्म जर आपण पाहिले तर आपल्याला असे आढळून येईल की बाहेरून जे चुके दिसतात ते अंतरयामी दुःखात बुडलेले असतात विषय त्यांना पुष्कळ मिळाले पण त्यामुळे मनाची शांती लाभली तर उपयोग दोन रस्ते लागले त्यातला एक चांगला दिसला पण तो आपल्या गावाला नेणार नव्हता आणि दुसरा खळखळ आणि काट्या गोट्यांचा होता पण तो आपल्या गावाला नेणारा होता तर कोणता रस्ता आपण धरायचा भगवंताकडे जाणाऱ्या लोकांचे गीतेमध्ये दोन वर्ग सांगितले आहेत एक सांख्यमार्गी आणि दुसरे कर्मयोगी ज्यांची सुभावताच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियांवर ताबा चालतो जे जन्मापासून तयार असतात ते सांख्यमार्गे होत ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असेही वाटते म्हणजे आपल्यासारखे सामान्य जन ते कर्मयोगी अर्थात सूक्ष्म आणि उच्च प्रतीचा असतो आपला मार्ग जड सोपा आणि सुखकारक असतो सांख्य हा भगवंताकडे चढ दिशी पोहोचतो पण आपण क्रमाक्रमाने जातो सामान्य माणसाचा मग मार्ग कोणता तो मार्ग असा वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ते तृप्त करण्याचा प्रयत्न करावा पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने गणत असल्यामुळे आपल्या प्रयत्नांचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावे दहा माणसांना त्यांच्या असमाधानाचे कारण आपण विचारले तर ती माणसे दहा निरनिराळी कारणे सांगतील यावरून असे दिसते की जगातील कोणतीही वस्तू समाधान देणारी नाही समाधानाचे शास्त्र निराळेच आहे ते प्रपंचापासून शिकता येत नाही ज्याच्या जवळ अगदी थोडी आहे त्याच्यापासून तो ज्याच्या जवळ अगदी पुष्कळ आहे त्याच्यापर्यंत प्रत्येकाला काहीतरी कमी असणारच पण मजा अशी की प्रत्येकाची समजूत मात्र अशी असते की आपल्या जवळ जे कमी आहे त्यामध्ये समाधान आहे म्हणून त्याचे दुःख कायम राहते भगवंता वाचून असणारे वैभव आणि ऐश्वर्य हे कधीच सुख समाधान देऊ शकत नाही समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे ती मिळविण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय प्रत्येकाला त्याची गरज भागेल एवढे भगवंत देतच असतो म्हणून जे आहे त्यात समाधान मानावे